आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून पैलवान चंद्रहार पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी खासदार संजय राऊत, माजी मंत्री जयंत पाटील, शिवसेनेचे नेते नितीन बानुगडे पाटील, आमदार सुमनताई पाटील, आमदार विक्रम सावंत, आमदार अरुणअण्णा लाड, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सांगली जिल्हा प्रमुख संजय विभूते यांच्यासह मोठ्या संख्येने महाविकास आघाडीमधील कार्यकर्ते आणि नेते उपस्थित होते. महाविकास आघाडीचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत शहरातून रॅली काढली. या रॅलीमध्ये महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्व महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आता आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्ष, पक्षप्रमुख, पक्षातले प्रमुख नेते, राज्यातले सर्वजण उपस्थित असताना माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील कुठलीही बिघाडी नाही. काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना आणि बाकी सर्व घटक पक्षांच्या प्रमुख उपस्थितीत आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
किती अर्ज दाखल केले तुम्ही आज?
माझा AB form जोडलेला माझा एक अर्ज दाखल केलेला आहे मी.
जेव्हा जेव्हा देश संकटात आला, देशाचं स्वातंत्र्य संकटात आलं, तेव्हा तेव्हा सांगलीनं या राष्ट्राच्या रक्षणासाठी, स्वातंत्र्यासाठी आपलं योगदान दिलेलं आहे. त्याच्यामध्ये मग वसंतराव दादा पाटील असतील, या भागातले किसनवीर असतील, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, बापू लाड असतील, क्रांतीवीर नायकवाडी साहेब असतील, असे असंख्य क्रांतीवीर या मातीतून दिले. देशाशी बेमानी करणारा विचार या मातीमध्ये कधी रुजला नाही. आता सुद्धा या देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्याचा लढा सुरू आहे. सांगलीच्या क्रांतिकारकांनी जे स्वातंत्र्य मिळवलं ते स्वातंत्र्य धोक्यात आहे. काही लोक हे स्वातंत्र्य खतम करू इच्छित आहेत. अशा वेळेला या सांगलीला मागे राहता येणार नाही आणि म्हणून ही क्रांतीची.